नाणार प्रकल्प रद्द करण्याची मागणी करणाऱ्या शिवसेनेवरच विरोधकांनी हल्लाबोल केलाय. Ratnagiri जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीपासून खासदारापर्यंत शिवसेनेचीच सत्ता असताना प्रकल्प रद्द का होत नाही असा सवाल माजी खासदार निलेश राणे यांनी केलाय. जमिनीच्या व्यवहारात शिवसेनेचीच लोक गुंतल्यानं प्रकल्प रद्द करण्याची मागणी केवळ दिखावा असल्याचा आरोप निलेश राणेंनी केलाय. तर निलेश राणेंच्या पक्षातल्या लोकांनीच काळा पैसा पांढरा करण्यासाठी जमीन खरेदी केल्याचा पलटवार विनायक राऊतांनी केलाय. त्यामुळे आता राणे कुटुंबीय आणि शिवसेनेत नाणारवरून जोरदार जुंपल्याचं दिसतंय.
आज ग्राउंडमध्ये किंवा आज जमिनीवर लोक काय म्हणतायत, सगळ्या पदांवर तुम्ही आहात, तुमचा पालकमंत्री आहे, तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, मग प्रकल्प रद्द का नाही होत? उद्धव ठाकरे साहेबांनी 2 तारखा दिल्या, काय झालं त्या तारखांमध्ये? असं सांगितलं होतं की मी तुम्हाला प्रकल्प रद्द करून देईन, तरीही प्रकल्प रद्द झालेला नाही, रद्द करू शकत नाही. आणि म्हणून लोकांना आपल्यासोबत कसं ठेवायचं, मतांना आपल्यासोबत कसं ठेवायचं, तर त्याला एक वेगळं वळण द्यायचं. 25 वर्ष तर तुम्ही सत्तेवर आहात किंवा तुम्ही वेगवेगळ्या पदांवर आहात. शिवसेना एक नंबरचा पक्ष आहे Ratnagiri मध्ये, म्हणजे तुम्हीच ॲग्रीमेंट छापायच्या, तुम्हीच जमिनीचे व्यवहार करायचे आणि सांगायचं की बाहेरचे लोक आले. अरे तुम्ही येऊ दिले तरीच म्हणूनच तर आले ना ते.
निलेश राणेंसारख्या माणसांच्या आरोपांना उत्तर द्यायची मला गरजच नाही आहे. कोण एजंट आहे आणि कोण त्याच्या सगळ्यांच्या नावानिशी, म्हणजे मुखत्यारपत्र करत असताना, इंडेक्स 2 बनवत असताना जे साक्षीदार जे राहिलेले आहेत त्यांचे सगळे नावानिशी काढणार. त्यामुळे निलेश राणेंच्या पक्षाचे सुद्धा किती लोक आहेत त्यांची पण नावं आम्ही काही दिवसात उजेडात आणू अधिकृतपणे. पण आता स्वतः निलेश राणेंच्या पिताश्रींनी त्या रिफायनरीला विरोध केला आहे, तो का आता अणुऊर्जाला तुम्ही पाठिंबा देत आहे आणि रिफायनरीला का विरोध केला आहे? तर मंत्रिपद मिळत नाही म्हणून कुठेतरी दबाव यंत्र वापरायचं, दबाव तंत्र वापरायचं हे धोरण आता नारायण राणे स्वीकारलेलं आहे का, हे आधी तू वडिलांना विचारून स्पष्ट कर.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.